20 डिसेंबर रोजी जनजाती सुरक्षा मंचच्या वतीने Nandurbar येथे डी लिस्टिंग महामोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे. हा महामोर्चा आदिवासी समाजात तेढ निर्माण करणार असून या मोर्चामुळे आदिवासी समाजातच भांडणे होतील आणि मणिपूर घटनेची पुनरावृत्ती Nandurbar जिल्ह्यात होईल अशी भीती व्यक्त करण्यात येत आहे. भाजपा आणि संघाच्या वतीने आयोजित या कार्यक्रमाला काँग्रेस पक्षासह विविध आदिवासी संघटनांनी विरोध केला आहे. या महामोर्चाच्या निषेधार्थ 20 जानेवारी रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन आदिवासी संघटनांतर्फे करण्यात येणार आहे. तसेच या आंदोलनाला काँग्रेस पक्षाने देखील पाठिंबा दर्शवला आहे. काँग्रेस पक्ष भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या राज्यघटनेवर विश्वास ठेवून कार्य करीत आहेत. या संघटनांना राज्यघटनेच्या गाभ्याला हात घालायचा आहे, त्यामुळे अशा प्रकारच्या मोर्चाद्वारे सामाजिक वातावरण दूषित करण्याचा प्रकार हा केला जात आहे. काँग्रेस पक्षाचा देखील या महामोर्चाला विरोध असून उद्या होणाऱ्या मोर्चाच्या निषेधार्थ जिल्हाधिकारी कार्यालयासमोर होणाऱ्या निषेध धरणे आंदोलनाला काँग्रेस पक्षाचा देखील पाठिंबा असल्याचे काँग्रेसचे जिल्हा परिषदेतील गटनेते CK Padvi यांनी सांगितले आहे.
दिनांक 20 रोजी डिलिस्टिंग संदर्भात जे जनजाती मंच Nandurbar यांनी आयोजित केलेला आहे त्या मोर्चाला आमचा विरोध राहील. घटनेप्रमाणे जे अधिकार आणि संविधानामध्ये अधिकार दिलेले आहे ते जातीवर असून धर्मावर आधारित नाही आणि यांना हेच करायचे आहे की जाती जातीमध्ये तेढ निर्माण करून आदिवासीमध्ये भांडण लावण्यासाठी हे जे षडयंत्र यांनी सुरू केलेलं आहे. जसं मणिपूरमध्ये ज्या घटना घडल्या त्याच प्रकारे Nandurbar मध्ये व्हावं असं यांची मानसिकता आहे आणि त्यामुळे आमच्या सर्व आदिवासी समाजाचा याला विरोध राहील. आणि काँग्रेस पक्षाने वेळोवेळी घटनेने दिलेले अधिकार सर्वसामान्य जनतेला किंवा जाती धर्माला दिलेले आहे आणि त्याप्रमाणे आज या ठिकाणी संविधानाच्या विरोधामध्ये हे जे डिलिस्टिंगचा जो मोर्चा आयोजित केलेला आहे याला आमचा विरोध आहे. आणि उद्या जे धरणे आंदोलन आहे याच्यामध्ये संपूर्ण आदिवासी समाज आणि काँग्रेस पार्टी यांचा सुद्धा त्या ठिकाणी पाठिंबा राहणार आहे.
आणि त्यांना त्या गोष्टी अवगत केलेल्या आहेत की या जिल्ह्यामध्ये पुन्हा मणिपूरसारखी घटना घडवण्याचं त्यांचं प्लॅनिंग दिसते आहे की काय, कारण त्यांच्या पत्रकमध्ये सरळ सरळ त्यांनी असं म्हटलं आहे की धर्मांतरित झालेल्या आदिवासींचे सर्व हक्क अधिकार काढून घेण्यात यावे. तर या संघटनेला कोणी अधिकार दिला की कोणाचे अधिकार काढून घेण्यात यावे असं? जर ह्या ज्या लोकांच्या संघटनांनी याच्यापूर्वी देखील विविध राज्यांच्या हायकोर्टामध्ये आणि सुप्रीम कोर्टामध्ये केसेस दाखल केलेली आहे की धर्मांतरित झालेल्या समाजाचे आरक्षण काढून घेण्यात यावे. तर आतापर्यंत आमच्याकडे 16 जजमेंट आहे विविध राज्यांच्या आणि सुप्रीम कोर्टाचे की धर्मांतरित झालेल्या आदिवासींचे कोणत्याही प्रकारचे आरक्षण काढून घेण्यात येणार नाही किंवा जे आदिवासी आहे ते हिंदू नाहीत या प्रकारचे 16 जजमेंट आमच्याकडे आहेत. असं असताना हे जे संघटन आहे जनजाती सुरक्षा मंच, हे कोणाच्या तरी आरक्षण काढून घेण्यात यावे असं वक्तव्य करून जाहीर सभा घेत आहे. तर यांच्यावर माननीय सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्टाचं अवमान केल्याप्रकरणी यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावे या पद्धतीचे आम्ही निवेदन माननीय कलेक्टर साहेबांना 11 तारखेला दिलेलं आहे. त्याच पद्धतीने संविधानामध्ये आम्हा आदिवासींना हिंदू नाहीत किंवा आम्हा आदिवासींना कोणत्याही आरक्षण किंवा कोणत्याही जातीच्या लोकांना आरक्षण हे धर्माच्या आधारावर नसताना हे जातीच्या आधारावर आरक्षण दिले असताना देखील कोणाचे आरक्षण काढून घेण्यात यावे अशा पद्धतीचे जाहीर सभा घेऊन जाहीर वक्तव्य करून इल्लीगल पत्रक वाटप केली गेली. त्या पत्रांचं आम्ही कॉपी माननीय SP साहेबांनी दिलेले आहेत की त्याच्यावर कोणाचे मोबाईल नंबरने प्रिंटचे नावने आहे. खुलेआम खेडेगावामध्ये अशा प्रकारचे पत्रकं वाटून दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करीत आहेत, म्हणून यांचा कार्यक्रम हा रद्द करण्यात यावा या पद्धतीचे आम्ही निवेदन दिले असून देखील त्यांच्यावर कोणत्याही प्रकारचे आजपर्यंत 11 पासून आजपर्यंत 7-8 दिवसामध्ये कोणत्याही कारवाई झालेल्या नाही. म्हणून आम्ही 20 तारखेला आम्ही संविधानिक पद्धतीने शांततेने आम्ही यांच्या विरोधामध्ये धरणा प्रदर्शन करणार आहोत.